नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हेक्सावेयर कंपनीची 4 ते 5 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल. नागपुरातील मिहानमधील हेक्सावेअर टेक्नॉलॉजी लिमिटेड कंपनीची 4 ते 5 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या कंपनीमध्ये काही कर्मचारी ग्राहकांच्या रिटर्न आलेल्या मालमध्ये आणि हेल्प डेस्कच्या माध्यमातून रिटर्न पार्सलमधील पैशात फसवणूक करत होते. हे कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या तपासादरम्यान लक्षात आल्यानंतर त्यांनी सोनेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. यामध्ये 7 ते 8 कर्मचारी असल्याचं सांगितलं जात आहे आणि ही फसवणूक जवळपास 4 ते 5 कोटींची असल्याचं सांगितलं जात आहे.
नमस्कार. सोनेगाव पोलीस स्टेशनला मिहान येथील हेक्झावेअर कंपनीच्या मॅनेजमेंटने तक्रार दिली की त्यांच्या कंपनीची साधारण 4 करोडच्या आसपास फसवणूक झाली आहे. सदर कंपनी ही हेल्प डेस्क म्हणजे कस्टमर केअरचं काम करते. इतर कंपन्यांचे प्रॉडक्ट्स रिफंड किंवा प्रॉडक्ट पिकअप करून त्यांना रिफंड वगैरे देणे या संबंधाने कॉल घेऊन क्वालिटी प्रॉडक्ट चेक करणे वगैरे अशी ती मदत करत असते. तर त्यांना असं संशय आला की अनेक त्यांचे जे कर्मचारी त्याच्यातील बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या कंटिन्यू लॉगवर रिफंड अमाऊंट रिफंड केलेल्या प्रॉडक्ट दिसून येत आहे. तर इतके रिफंड का केले या संशयातून त्यांनी जेव्हा अकाउंट चेक केले असता जवळजवळ 4 ते 5 करोडचे रिफंड प्रॉडक्ट झालेले दिसून आले. त्यामुळे संशय बळावून त्यांनी सदर घटना ही डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान घडलेली आहे. त्यानंतर त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना कमी केले. नंतर अकाउंट करून त्यांनी 5 तारखेला सदर प्रकरणात कंप्लेंट दिली आहे. सदर प्रकरणात नेमकं काय घडलेलं आहे, रिफंड करून ते रिफंड अमाऊंट कुठे जमा झालेली आहे याबाबत तपास करू सध्या दाखल झालेला आहे आणि तपास सुरू आहे.
या प्रकरणात किती आरोपी असू शकतात काय?
7 आरोपींचा तर कंपनीनेच त्यांच्या कर्मचाऱ्यांनी दिलेले ते 7 आरोपी सध्या कामावर नाही आहेत. त्यांना डिसेंबरच्या अखेरच कंपनीने कामावरून काढले होते. 7 आरोपींचे नाव.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.